सर, महाराष्ट्रामध्ये त्यात ग्रामीण भागामध्ये किंवा शहरी भागामध्ये आम्हाला मिनी स्केलवरती सुरू करता येईल असा व्यवसाय जर तुम्ही शोधत असाल, आले लसूण paste is a best option. आले लसूण पेस्ट, कारण आपल्याकडे आले लसूण पेस्टला आता शहरांमधून किंवा सर्रास सगळीकडे ओपन मार्केटला मागणी चांगली वाढत चालली आहे. अर्थात आले लसूण पेस्ट हाच व्यवसाय सांगताना तुम्ही पिल्ड गार्लिकचा ही बिझनेस सुरू करू शकता, त्याच्यामध्ये सुद्धा संधी आहेत, राईट. किंवा तुम्ही फक्त आले पेस्ट सुद्धा मार्केटला विकू शकता, त्यामध्येही संधी आहेत. ओव्हरऑल आपल्याकडे आल्याचं उत्पादन मोठ्या प्रमाणात होतं, काही भागात लसणाचंही उत्पादन होतं. त्यामुळे तुम्ही महाराष्ट्रामधला सातारा पट्टा असेल किंवा औरंगाबाद असेल, आता जे छत्रपती संभाजीनगर झालंय किंवा अहमदनगर असेल, जिथे जिथे आल्याचं उत्पादन महाराष्ट्रात होतं, तुमच्या भागात होतं का आल्याचं उत्पादन, मला तुमचा एरिया कमेंट करून सांगा, मग मलाही अपडेट होईल. आपल्याकडे आपण आले लसूण पेस्टचा बिझनेस डेफिनेटली सुरू करू शकतो, राईट. मुंबईसारख्या ठिकाणी, पुण्यासारख्या ठिकाणी, ठाण्यासारख्या ठिकाणी जरी आल्याचं उत्पादन शहरामध्ये होत नसलं तरी तिथे मार्केट जवळ आहे म्हणून सुद्धा तुम्ही आले लसूण पेस्टचा बिझनेस डेफिनेटली सुरू करू शकता. नमस्कार, माझं नाव अमित रमेश मखरे. गेल्या दोन हजार अकरा पासून म्हणजे तेरा चौदा वर्षांपासून आम्ही चावडीच्या माध्यमातून वेगवेगळ्या व्यवसायांना ट्रेनिंग अँड कन्सल्टिंग करण्याचं प्रोफेशनली काम करतो, राईट. आले लसूण पेस्टचा बिझनेस आमच्याकडे खूप दिवसांपासून विचारला जात होता. बऱ्याच लोकांनी सर आम्हाला पिल गार्लिकचा व्यवसाय करता येईल का याविषयी डिस्कस केलं होतं. मला सांगण्याचा अर्थ असा आहे, व्यवसाय चांगला आहे, स्कोप आहे, फ्युचर पण आहे, कॉम्पिटिशन आहे का तर हो अर्थात आहे, स्पर्धा पण भरपूर आहे, पण आपण करू शकतो. कारण का प्रोसेस थोडी सोपी आहे. म्हणजे आलं लसूण पेस्टला मशिनरी वाईज प्रोसेस सोपे आहेत. आपल्याला ज्याला आपण म्हणतो ना की पल्वलायझर एक मेजरली आपल्याला घ्यावा लागतो, त्यानंतर पिल गार्लिक मशीन एक आपल्याला घ्यावी लागते आणि साधारणतः आल्यासाठी जर शक्य असेल तर सॉटेक्स मशीन एक आपल्याला घ्यावी लागते. सॉटेक्स मशीन थोडा महागडा आयटम आहे, त्याला तर थोडंसं बाजूला ठेवू, पण डेफिनेटली तुम्ही पिल गार्लिक मशीन आणि तुमचं मशिनरी वाईज जर सेटअप आपण म्हणत असतो साधारणतः एक पाच ते सहा लाख रुपये मिनिमम इन्व्हेस्टमेंट यामध्ये आहे, राईट. नंबर टू, तुम्हाला तयार झालेला प्रोडक्ट कुठे विकावा लागेल? अर्थात याचं उत्तर तुम्हाला माहिती की प्रत्येक किराणा दुकानामधून पाऊचच्या माध्यमातून, कारण मला वाटतं काहीतरी दीडशे ते दोनशे ग्रॅम साधारणतः चाळीस रुपयांपर्यंत मार्केटला मिळतं. आल्याचा रेट आता हे फ्लेक्झिबल आहे, आल्या आणि लसणाचा रेट हा कायम व्हेरिएबल राहणार आहे, पण इथे प्रॉफिट आहे. मधल्या काळात आमच्याकडे बीसीपीला पण काही मेंबर जॉईन झालेत किंवा काही लोकांनी माझी झूम मीटिंग पण घेतली होती ज्यांनी ऑलरेडी बिझनेस सुरू केलेत, पण त्यांचा आता फॉर्म्युलेशनचा इश्यू होत होता. तर आपण चावडीमध्ये तुम्हाला नक्की आलं लसूण पेस्ट बनवताना ती टिकवली कशी पाहिजे, ती लॉंग टर्म कशी टिकवली पाहिजे, सहा महिन्याची व्हॅलिडिटी करायची असेल तर काय करावं लागतं, एक वर्षाची व्हॅलिडिटी करायची असेल तर काय करावं लागतं, याचं सगळं कन्सल्टेशन, चार्जेबल कन्सल्टेशन आपल्याकडे उपलब्ध आहे, त्याचं टेन्शन घेऊ नका. महत्वाचा पुढचा एक खर्च पॅकेजिंग मटेरियलचा एक आपल्याला खर्च आहे. पॅकेजिंग मटेरियलवरती इन्व्हेस्टमेंट करावं लागेल. इथे थोडासा खर्चिक आयटम आहे पण ते करावं लागेल, कारण आयदर पाऊच किंवा जे छोटे छोटे जे पाच रुपये दहा रुपयाचे पाऊच येतात ते तरी, किंवा आपल्याला जे स्टँडी पाऊच आहेत ते तरी आपल्याला करावे लागतील. त्यामुळे ती थोडी इन्व्हेस्टमेंट आहे. ओव्हरऑल किराणा एफ एम सी जी मार्केटचा बिझनेस असल्यामुळे तुम्ही डेफिनेटली एफ एम सी जी वरती टार्गेट करून हा बिझनेस खूप छान पद्धतीने करू शकता, काही अडचण नाहीये. राहिला प्रश्न जागा किती लागेल, असा एक नेहमी आम्हाला प्रश्न विचारला जातो. मला असं वाटतं आलं लसूण पेस्टसाठी जास्त जागेची आवश्यकता नाही. तुम्ही ग्रामीण भागामध्ये असो, शहरी भागामध्ये असो, कुठेही तुमचं असेल तर करू शकता. घरात व्यवसाय करू शकता का या प्रश्नाचं उत्तर थोडंसं नाहीये. ते का नाहीये नंतर मी कन्सल्टेशन सेशनमध्ये सांगेल, पण तुम्ही घरामध्ये डेफिनेटली आलं लसूण पेस्टचा बिझनेस करू शकत नाही. तुम्हाला एक दोनशे अडीचशे तीनशे स्क्वेअर फीट जागे इनिशियली तुम्ही सुरू करू शकता आणि आलं लसूण पेस्टला तुम्ही B to C market please B to B market दोन्हीकडे विकू शकता. म्हणजे रिटेल मार्केटलाही विकू शकता, काही हॉटेल्सला पण तुम्ही सप्लायचा बिझनेस सुरू करू शकता. प्लस तुम्ही आता नवीन डी टू सी मार्केटलाही जाऊ शकता. डी टू सी म्हणजे काय? डी टू सी म्हणजे काय कमेंट करून सांगा बरं. डी टू सी म्हणजे काय? डी टू सी म्हणजे काय की Amazon, Flipkart, Dunzo, Zepto, Big Basket, Blinkit, Swiggy Instamart, अजून काय झोमॅटो, हायपर प्युअर, हे सगळे जे काही वॉटर प्लॅटफॉर्म्स आहेत याच्यावरती याच्यावरती पण तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकता, राईट. सो तिथूनही आपल्याला लीड येऊ शकतात. त्यासाठी अर्थात तुम्हाला पहिले licence, F S I licence, G S T number या सगळ्या गोष्टी कराव्या लागतील. काही लोक म्हणतात सर डीमार्टला किंवा मोठमोठे जे स्टार बाजार वगैरे आहेत यांच्यावरती आम्ही विकू ठेवू शकतो, तिथे विकायला ठेवू शकतो का? ठेवू शकता, पण त्यांच्याकडून रिक्वायरमेंट आली तर ठेवू शकता, राईट. एक्सपोर्टला मागणी आहे का? तर हो, एक्सपोर्टलाही काही प्रमाणात हे प्रोडक्ट विकले जातात, तिथेही मागणी आहे, पण प्रत्येक वेळी एक्सपोर्टला मागणी असेलच असं नाहीये. इथेही आपल्याला थोडंसं मार्केट डेव्हलप करावं लागेल. ब्रँडिंग करून प्रोडक्ट विकायचा जास्त स्कोप आहे की बाबा रे तुम्ही काय करा की तुम्ही तुमचा बी टू सीचा ब्रँड लॉन्च करा, डेफिनेटली याच्यामध्ये तुम्हाला संधी उपलब्ध राहतील. लक्षात आलं मी काय सांगतो ते? So over over the side आलं लसूण paste is a good option. जर थोडं बजेटची गडबड वाटत असेल तर याला मग फंडिंग पण अवेलेबल आहे तुम्हाला. पीएमईजीपी सारखी स्कीम आहे, सीएमईजीपी सारखी स्कीम आहे, पीएमएफएमई सारखी स्कीम आहे. या स्कीम्समध्ये तुम्हाला फंडिंग पण मिळू शकतं. सिबिल चांगलं असेल तर आपलं लोनही आपल्याला मिळू शकतं. कन्सेप्ट लक्षात आली आहे. सो फंडिंग वाईज इश्यू नाहीये. मार्केटिंग वाईजही मला वाटतं थोडंसं सोपं प्रोडक्ट आहे. महिला करू शकतात का या प्रश्नाचं उत्तर पण डेफिनेटली होच आहे. माझ्याकडे युजली बीसीपी प्रोग्राम आहे, तुम्हाला माहिती असेल बीसीपी प्रोग्राम. व्हिडिओ नाही बघितलं बरं ठीक आहे. बीसीपी प्रोग्राम म्हणजे आम्ही वर्षभर हँड होल्डिंग सपोर्ट करतो. म्हणजे बिझनेस सिलेक्ट करण्यापासून तर टप्प्याटप्प्यात येणाऱ्या सगळ्या अडचणींवरती आम्ही कंटिन्यू रोजच्या रोज व्हॉट्सअपवरती डिस्कशन असतं. प्लस एव्हरी सॅटर्डे आमची मिटिंग असते. कंट्रोल असतो की या आठवड्यात काय करायचं, पुढच्या आठवड्यात काय करायचं, स्टेप बाय स्टेप आम्ही गायडन्स करत चालतो. सो हा म्हणजे ट्रेनिंग सेशन नाहीये बीसीपी, हे बेसिकली इंटरॅक्टिव्ह सेशन आहे. तुमच्याशी पर्सनली बोललं जातं, तुमचा प्रॉब्लेम, तुमचे बिझनेस तुम्हाला कसं केलं पाहिजे. एकदा तुम्हाला पहिले प्रोडक्ट मला विकणं असतं, कॉन्फिडेंटली आम्ही ठरवतो, आम्ही आणि क्लायंट आम्ही दोघं मिळून स्टेप बाय स्टेप पुढे चालतो. बऱ्यापैकी आता बऱ्याचशा लोकांचे बिझनेस त्यामुळे आता अंतिम टप्प्यात आलेत बीसीपी, कारण हार्डली सहा महिन्यापूर्वी आम्ही बीसीपी सुरू केलं होतं, त्याचे आता रिझल्ट दिसायला लागले. सो तुम्हाला जर वाटत असेल की चावडीसोबत हँड होल्डिंग सपोर्टमध्ये जावं, अर्थात ही चार्जेबल फॅसिलिटी. आता नवीन ई एम I options पण आपल्याकडे आलेत, ट्रेनिंग प्रोग्रामला पण आलेत आणि बाकीच्या सगळ्या सर्व्हिसेसला पण आलेत, तर डेफिनेटली ई एम I ऑप्शन्समध्ये पण तुम्ही जाऊ शकता. ई एम I घेण्या इतपत मोठं नाहीये, युजली मॅक्झिमम दहा ते बारा हजार रुपये नॉर्मल आपल्या बीसीपीच्या फीज असतात, पण मग तेही जर काही तुमचे इश्यू असेल तर तुम्ही ईएमआय ऑप्शनला जाऊ शकता, राईट? नेट बँकिंग किंवा डेबिट कार्ड थ्रू, ठीक आहे. सो एकंदरीत असं आहे. सो आपण हेल्प करतो, बिझनेस चांगला आहे, तुम्ही जर प्लॅन करा, अभ्यास करा आले लसूण पेस्टचा, जर वाटत असेल की पोटेन्शियल आहे तर डेफिनेटली आपल्या बीसीपी प्रोग्रामला ऍडमिशन घ्या. पहिले एकदा माझ्यासोबत झूम मीटिंग होईल, नंतर तुम्हाला डेफिनेटली पुढे प्रोसीड करतात. मी आपल्या बीसीपी प्रोग्रामसाठीच्या ऍडमिशनची लिंक कमेंटमध्ये देऊन ठेवली आहे किंवा आपल्या वेबसाईट लिंक देऊन ठेवलेत. आणि जर तुम्हाला तुमचा कोणता बिझनेस असेल तर यापुढे आपला एक ट्रेड एक्सपर्ट नावाचा एक प्लॅटफॉर्म केलाय. तुम्हाला कोणत्याही सप्लायरची, वेगवेगळ्या वेंडर्स, मॅन्युफॅक्चरर्स याची जर माहिती डायरेक्टली हवी असेल, नाही तुम्हाला कोर्स करायचा, नाही तुम्हाला बीसीपीला यायचं, तुम्ही डायरेक्टली आपलं चावडी ॲप डाउनलोड करून घ्या. तिथे सप्लायर इन्फॉर्मेशन टॅबला जा, आपलं ट्रेड एक्सपर्ट नावाचं व्हर्टिकल ओपन होतं, तिथे तुम्हाला जे हवं ते तुम्ही काही पण सर्च करू शकता, ते तुम्हाला मिळेल. पण माझं नेहमी एक म्हणणं राहिलंय, कोणत्याही बिझनेसचं हे सांगितलं की लोकांना हा मशिनरी कितीला भेटतील, कुठे भेटतील ते बघू, मशिनरीचा अभ्यास करू नका, मशिनरी भेटतील तुम्हाला, त्याची चिंता नाही. मार्केटचा अभ्यास करा की तुम्हाला मार्केट कसं भेटू शकेल त्याच्यावर स्टडी जास्त करा, म्हणजे बरेचसे प्रश्न सुटतील. याच्यावर अभ्यास करा, निश्चित तुम्ही तुमचा बिझनेस यशस्वीरित्या सुरू करू शकता. आणि एक शेवटची रिक्वेस्ट करू, एकदा तुम्हाला जर एखादी कन्सेप्ट आवडली ना तर थोडे दिवस युट्यूब आणि इंस्टाग्राम बघणं सोडून द्या, कारण त्याच्याने होतं काय माहिती का, डायव्हर्जन क्रिएट होतं. खरं की खोटं, डायव्हर्जन क्रिएट होतं की हेही चांगलं वाटतंय, हेही चांगलं वाटतं. अगदी माझ्या व्हिडिओज बघून पण होतं, ही पण चांगलं वाटतं बिझनेस, तो पण चांगला वाटतं. बरेच लोक माहिती एवढ्यात कन्फ्युजन घेऊनच मला झूम मिटिंग येतात माझी की सर मी ना तुमच्या पण व्हिडिओ बरेच दिवस झाले बघतोय, पण कन्फ्युज आहो सर नक्की काय करू हेच कळत नाही, माझ्यासाठी काय सोयीस्कर असेल. आपल्याकडे उद्योग मंथन असतो, पण स्पेशली जर झूम मीटिंगमध्ये आलात तर मग बऱ्यापैकी कन्सल्टेशन चालतं, पर्सनली मला गाईड करता येतं, पण ती वेळ येऊ देऊ नका ना. सो एखादा बिझनेस आवडला, एखादा कन्सेप्ट आवडला तर त्याचा सर्वे करा, स्टेप बाय स्टेप प्रोसेस ठरवा, गरज वाटली तर आपला बीसीपी प्रोग्रामला ऍडमिशन घ्या, आपण स्टेप बाय स्टेप तुमच्या प्रोसेस ठरवू आणि तुमचा बिझनेस उभा करू. डायव्हर्जन येत राहणार, त्यामुळे जसं लग्नामध्ये आपण स्टिक आहोत, आपल्या नात्यांच्या बाबतीत स्टिक आहोत, मुलाबाळांच्या नात बाबतीत जर स्टिक आहोत, तसं बिझनेससाठी पूर्ण श्रद्धा ठेवावं लागेल, तर आणि तरच व्यवसाय उभे राहू शकतात. हे माझं वाक्य लक्षात ठेवा. जर व्हिडिओ आवडला असेल, माझं बोलणं आवडत असेल तर आता व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर करून ठेवा. भेटूयात, चर्चा करूयात आणि नवीन नवीन उद्योगांना एक्सप्लोअर करूयात. तोपर्यंत धन्यवाद.